नमस्कार श्रोते हो, कथारंग बाय सानिका या कथामंचावर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. श्रोते हो, आज तुम्ही ऐकणार आहात ज्योत्स्ना देवधर लिखित अट नावाची कथा. कथा सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक प्रेमळ विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल किंवा अजूनही या चॅनलवरच्या कथा ऐकून तुमच्याकडनं हे चॅनल सबस्क्राईब झालेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, म्हणजे या चॅनलवर येणाऱ्या कथांचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर ऐकूया ज्योत्स्ना देवधर लिखित कथा अट. अगं, तुझ्या सुनबाईचं पत्र आलंय, गणपतराव म्हणाले. नशीब, बाईसाहेबांना घरची आठवण झाली. आईला बरं नाही म्हणून माहेरी गेली ते तिकडलीच. आई चांगली बरी आहे, हिंडू फिरू लागली आहे, तरी आमच्या सुनबाईचा ठिय्या माहेरीच. फोडा पत्र, कळू दे तरी केव्हा येत आहेत बाईसाहेब ते, मधुताई म्हणाल्या. हुश, मला वाटलं आता ही टेप थांबते की नाही, स्टॉपचं बटनच नसावे. बघा हं, वर मला चिडवू नका. सुनेसमोर अशी चेष्टा करता मग ती बसते माझ्या डोक्यावर मिरे वाटत. हां, फोडा ते पत्र. आधीच फोडलंय, वाचलंय, माझ्याच नावावर आहे. अगं बाई, सासऱ्याला पत्र, कमाल आहे. आम्हाला सासऱ्यासमोर उभं राहायची सोय नव्हती. मला वाटलं मला लिहेल असले पत्र. अनिलची पत्र त्याच्या ऑफिसाच्या पत्त्यावर पाठवते, माझ्यावर विश्वासच नाही तिचा. ऐक, भावनेनं लिहिलंय की मी सासरे येईन, पण माझ्या अटींवर राहीन. मला माझा स्वातंत्र्य कोणत्याही प्रकारे घालवायचं नाहीये. अस्मितेची ठिणगी मला सतत पेटती ठेवायची आहे, त्यावर राख साचू देणार नाही. बाई बाई बाई, अहो हे काय पत्र की मासिकातला उतारा? डोंबलं तिचं. हे पहा, तिने अट घातली आहे खरी, मग तिच्या अटी मान्य करायच्या आहेत की नाही ते सांगा. म्हणजे तिला लिहितो येऊ नकोस, अटी मान्य नाहीत.
वाह, नको येऊ कसं? अनिलचा विचार नको करायला? म्हणावं, ये हो ये, तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत. ती राग बीग काय आहे ना ती अजिबात साचू देऊ नकोस. या हो या, पायघड्या घालून ठेवते. मधुताई संतापानं पेटल्या होत्या. हे पहा, तिला नेमकं काय म्हणायचं आहे ते कळू दे तर. समजा मला नाही पटलं तर? तर मला घराबाहेर काढणार आहात? अगं पण मी सासू ना, मी वाईट. चुकतं ते माझं. हल्ली या सुना येतात त्या आयत्या पिठावर रेगोट्या ओढायला येतात, त्या एकदम मालकीन बनूनच. पायरी पायरीने वागावं, बोलावं, असावं ठाऊकच नाही मुळी. बायकोचा एकूण मूड पाहून गणपतराव गप्प बसले. सुनेला पत्र टाकलं, ताबडतोब ये, तुझ्या सर्व अटी मान्य आहेत. बाबा, भावनेला तुम्ही फार लाडवून ठेवलाय, अनिल म्हणत होता. अरे पण त्याशिवाय ती इकडे यायला तयारच नाहीये. न येऊ दे, गरज काय फक्त आपल्यालाच आहे. बघा माझा मुलगा कसा शहाणा आहे, नाहीतर तुम्ही. बापलेकाचं बोलणं ऐकून मधुताई म्हणाल्या. भावना माहेराहून आली. आली ती अगदी दिलखुलास आरामात. आपण अशा अटीबिटी घालून आलो आहोत, माहेरी खूप दिवस राहिलो याची ना खंत ना खेद. आल्या आल्या आपल्या खोलीत गेली, सामान टाकून मोरीत पळाली. पाहिलत आहे का तिच्या जीवाला काही? मधुताई म्हणाल्या. काय चुकलं मला नाही कळलं. तुम्हाला नाहीच कळायचं. आल्या आल्या मला तुम्हाला नमस्कार नाही करायचा? नसेल करायचा, तिच्या अटीत असे नमस्कार बसत नसतील. गणपतराव शांतपणे हसतच म्हणाले. शर्त झाली तुमच्यापुढे. दोन्ही तळवे एकमेकांवर आपटत मधुताई म्हणाल्या. अनिल, अरे ऑफिसला जाता जाता मला मार्केटमध्ये सोड. बायकोची आज्ञा असती. अनिल तिला बरोबर घेऊन गेला. ऐकलत? आता नवऱ्याला अरे तुरे म्हणू लागलीये, मार्केटिंगला गेलीये. जाताना विचारायचं तरी घरात काही हवंय नकोय. अट अट बोलायचं नाही, मान्य करायचं. तुम्ही पण तिला सामील आहात झालं असेलही.
नवरा सासरा आपल्या गटात असावा असं तिचं मत असेल. सासूने काय घोडं मारलंय? काही नाही, तू पण ये आमच्या गटात. म्हणजे बैलोबासारखी मान हलवत राहू? जमणार नाही. ठीक आहे, मर्जी तुझी. मधुताईंना कळेना काय करावं ते. नवऱ्याचा खूप राग आला होता. भावना आली ती दमून भागून. जड जड पिशव्या कशीबशी सावरतच जिना चढू आली. अगं अगं, एवढं आणलंस तरी काय? मधुताईंनी जरा रागातच विचारलं. आई, आता महिनाभर पाहायला नको. मार्केटमध्ये जाऊन सगळं सामान घेऊन आले. यादीच नेली होती. तिकडे सगळ्या वस्तू 2-4 रुपयांनी स्वस्त असतात. मला नाही विचारायचं काय संपलं हवंय? मी सांगितलं असतं. हो, पण मला माझं कळायला हवं. तुम्ही किती दिवस या जबाबदाऱ्या घेणार? शिवाय या आठवड्यात मला एका इंटरव्ह्यूला बोलवलं आहे. ते आपलं उगाच. माझी नोकरी नक्की झाली आहे. घरात सगळं निवडून स्वच्छ करून ठेवेन, म्हणजे आयत्या वेळेला धावपळ नको. बोलताना भावना सासूकडे पाहतही नव्हती. त्यांच्या प्रतिक्रिया काय होत आहेत याची जणू तिला पर्वाच नव्हती. ती सामानाचे पुडे सोडून ते भरण्याच्या कामात गुंग होती. मधुताई काही बोलल्या नाहीत, पण मिठापासून पिठापर्यंत सर्व सामान आणलेलं पाहून त्यांना बरं वाटलं. नकळत मनात येऊन गेलं, इतकं शिस्तशीर काम आपणही कधी केलं नाही. यांना यादी द्यायची, त्यांनी सामान आणायचं, आपण भरायचं, सावकाश निवडायचं, पाखडायचं, वाळवायचं. धान्य निवडलेलं दिसतंय, स्वच्छ आहे. हो, तसंच आणलं. 4 पैसे जास्त गेले तरी आपला वेळ वाचतो. तोच वेळ दुसऱ्या चांगल्या उद्योगात घालवता येतो. तुम्हा मुलींच्या मागे हजार उद्योग, आम्हाला ते काही माहितीच नाही. उद्योग लावून घ्या, लायब्ररी लावा, रोज सकाळी फिरायला जा, भिशी, पत्ते, भजन, कुठलाही ग्रुप जॉईन करा. हो, म्हणे फिरायला जा. सकाळी कोण काम असतं? मी घराबाहेर पडले तर सगळा आनंदच म्हणायचा. आई, या जगात कुणीही व्यक्ती अमर नसते, तशी अपरिहार्य पण नसते. सकाळचं चहा पाणी भाजी बिजी मी पाहीन, कुकरची तयारी करीन, कणिक भिजवून ठेवेन. नोकरी करायची म्हणजे कामाचं नियोजन हवंच, भावना म्हणाली. पण तुला नोकरीची गरजच काय? घरात काय कमी आहे? शिवाय यांची अनिलची परवानगी घेतलीस का? मी तर खिसगणितीतच नाहीये.
छे, परवानगी कशाला घ्यायची? मला नोकरीची गरज आहे, हौस आहे म्हणा, किंवा माझ्या कष्टाचे पैसे मला हवे आहेत म्हणा. मी नोकरी शोधली, ती मला मिळाली. माझ्या नोकरीमुळे घरात कुणाला त्रास होऊ नये, गैरसोय होऊ नये, हे मात्र मी पाहणार आहे. भावना नोकरी करू लागली. जाण्यापूर्वी होतील ती कामं करून जात होती. घरी आल्यावर घरातली आवराआवर करत होती. गणपतराव आपल्या सुनेवर पहिल्यापासूनच खुश होते. आता ती जास्तच लाडकी झाली होती. भावना, तुझा वाढदिवस केव्हा असतो ग? त्यांनी विचारलं. का, मला काही बक्षीस देणार आहात का? वडिलांशी बोलावं असं मोकळेपणानं तिने सासऱ्याला विचारलं. हो हो, सांग तरी. तिने तारीख सांगितली. गणपतराव तिच्यासाठी लुना घेऊन आले. भावना भलतीच खुश झाली. आता बसला उभं राहणं नको की रिक्षाचा खर्च नको. तिने सासऱ्याला वाकून नमस्कार केला. अरे वा, आम्हाला वाटलं होतं असले नमस्कार तुमच्या अटीत बसत नाहीत. खरं तर नाहीच. लग्न झाल्यावर जो येईल त्याला नमस्कार करायला सांगितलं जायचं. का म्हणून कुणाच्या पाया पडायचं, नमस्कार करायचा? नमस्कार करावा असं आतून वाटलं पाहिजे. ती व्यक्ती आदराला, नमस्काराला पात्र हवी. उगाच आपलं वयाने मोठं म्हणून कर नमस्कार, मला नाही पटत, भावना म्हणाली. बरोबर आहे, पण आज तुझ्या सासूला पण नमस्कार कर, तिला बरं वाटेल. नाही, त्यांना नमस्कार करावा असं अजून तरी मला वाटत नाही. बाबा, तुम्हाला आज नमस्कार केला तो लुनासाठी नाही, ते तर निमित्त. पण लग्न होऊन या घरात आल्यापासून तुम्हीच मला फक्त समजून घेतलं. अनिल सर्व गोष्टी आपल्या आईच्या नजरेतनं पाहत होता, त्यामुळे त्यानं माझा विचार फारसा केलाच नाही. लग्न झाल्यावर माझ्या मनाविरुद्ध मला मंगळागौर पूजायला लावली. हरतालिका, वटपौर्णिमा करावी लागली. वसुबारस, ऋषीपंचमी असले मूर्खपणाचे उपवास करावे लागले. शेवटी आईच्या आजारपणाचं खोटं कारण सांगून मी माहेरी निघून गेले. दोघांनी फिरायला जायचे तरी आईला विचारून, तिची परवानगी घेऊन. काही आणायचं म्हटलं तरी आईची मर्जी हवी. कंटाळले मी या गोष्टींना. सुशिक्षित मुलींना हा छळच वाटतो. मारहाण, उपासमार, माहेरून अमुकान तमुकान हाच फक्त छळ असतो असं नाहीये.
ते काहीही या घरात झालं नाही. पण मनाविरुद्ध वागायला लावणं ही चूकच, तोही छळच, अपमानच. पण आत्ता सासूबाईचं नि तुझं जमतं असं दिसतंय. अनिल पण खुशीत आहे. पण त्यासाठी मला माझ्या अटी घालाव्या लागल्या. बाबा, बाप लेक, आई लेक, बहीण भाऊ ही तर एका रक्ताची माणसं, पण त्यांचं तरी कुठे जमतं? आम्ही दोघी तर अगदी निराळ्या वातावरणातल्या. काळ, विचार, वय, नावगाव कुठेच काही धागा नाही. सासू सुनेचं पटायला, त्यांच्या मनाचे सांधे जुळायला वेळ लागणारच. ते आपण डोळसपणे मान्य करायला हवं. मी ते तसं मान्य केलंय. चूक एकीचीच नसते. शाब्बास, माझी पारख चुकली नाही. पण भावना, अटी घालणाऱ्या माणसानं दुसऱ्याच्याही अटी मान्य करायला हव्यात, नाहीतर तो एकतर्फी मनमानी कारभार होतो. बाबा, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. अनिलची एक अट मी मान्य केली आहे आणि तशी मी वागते म्हणून तो खुशीत आहे. ती कोणती अट? गणपतरावांनी उत्सुकतेने विचारले. मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे. मी त्यांना कधीही सोडणार नाही. ही त्याची अट मी आनंदाने मान्य केली आहे, भावना म्हणाली. छान छान, शाब्बास. अशानच घरं टिकतात मुली. आजच्या काळात ती टिकवायलाच हवी. माणसाला माणसाचा आधार हवाच ग हवा. बोलता बोलता गणपतरावांनी दोन्ही हात जोडून कपाळाला लावले. ती अरूप श्रद्धा भावनेला मोठी लोभस वाटली. श्रोते हो, मग कशी वाटली आजची कथा? आहे ना आपल्यातलीच? जर कथा पूर्ण ऐकली असेल तर श्रोत्यांचे मनापासून आभार. आणि कथा आवडली असेल तर या कथेला लाईक द्या, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तसेच तुमचे कमेंट्स या कथेबद्दल काय आहे ते करायला मात्र विसरू नका. आणि अशाच वेगवेगळ्या कथांचा आनंद घेण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर पुन्हा भेटू नवीन कथेसह. तोपर्यंत keep smile and keep listening.